लंबोदर तू, विनायक जय तू. लंबोदर तू, विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू. प्रज्ञेश्वर तू, सर्वात्मन तू, प्रथमेशा गणपती गजमुख तू. तू अनव तू अमोघ तू सृष्टी तारे, तू अयन तू अनेक तू ही दातारे. लंबोदर तू, विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू. प्रज्ञेश्वर तू, सर्वात्मन तू, प्रथमेशा गणपती गजमुख तू. अन्वेषा तू, गजदंता तू, देवाव्रत सिद्धेश्वर अंबिकेय तू. अन्वेषा तू, गजदंता तू, देवाव्रत सिद्धेश्वर अंबिकेय तू. भालचंद्र गणनायक मुक्तिदायी तू, रिद्धेश तू विघ्नेश तू अनय अनुज तू. लंबोदर तू, विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू. प्रज्ञेश्वर तू, सर्वात्मन तू, प्रथमेशा गणपती गजमुख तू. तू अनव तू अमोघ तू सृष्टी तारे, तू अयन तू अनेक तू ही दातारे. लंबोदर तू, विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू. प्रज्ञेश्वर तू, सर्वात्मन तू, प्रथमेशा गणपती गजमुख तू, लंबोदर तू, विनायक जय तू, धूम्राक्ष गणपती गजमुख तू, विघ्नेश्वर तू, सर्वात्मन तू, प्रथमेशा गणपती गजमुख.
सर्व मान्यवर आणि विशेषतः ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली तो माझा मित्र Kanchan Malgundkar, त्याचे सर्व कुटुंबीय, त्याच्या संस्थेचे सगळे पदाधिकारी, ज्यांना ज्यांना बक्षीस मिळाले ते पुरस्कार विजेते बंधू आणि भगिनी, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं कांचनचं मनपूर्वक अभिनंदन करतो की स्वतःच्या ताकदीवर, एकट्याच्या ताकदीवर स्वतःचे मित्र गोळा करून सातत्यानं 6 वर्ष गणेश सजावट स्पर्धा घेणं हे खरोखरच एक जिकरीचं काम आहे आणि त्यांनी ते रत्नागिरीमध्ये करून दाखवलंय, त्याबद्दल त्याचं मनपूर्वक मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की त्याच्या एक महिन्यापूर्वीच्या कार्यक्रमाला मी स्वतः गेलो होतो. गणेश मूर्ती घडवण्याची स्पर्धा त्याने जी घेतली होती तो खऱ्या अर्थानं या रत्नागिरीचा संस्कार आहे, या कोकणाचा संस्कार आहे. तो संस्कार देखील पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा यासाठी प्रामाणिकपणाने तो प्रयत्न करतो आणि त्या स्पर्धेला देखील उदंड प्रतिसाद लाभलेला होता. आता आपण सगळ्यांनी सांगितलं की पॅडी इथं मनोगत व्यक्त करेल, पण पॅडीच्या माहितीसाठी सांगतो की रत्नागिरीची शहरातली ही युवा पिढी जी आहे ही अतिशय आपल्या कोकणाचा संस्कार जपण्याचा प्रयत्न करते. गणपतीच्या निमित्तानं जी काही घरामध्ये सजावट होते, कुटुंब सजावट तयार करतात, त्यांना देखील प्रोत्साहन मिळावं, त्यांना देखील ऊर्जा मिळावी, त्यांना देखील उत्तेजन मिळावं, हा स्पष्ट उद्देश आणि पारदर्शक उद्देश डोळ्यासमोर ठेवून कांचन आमचा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतो. कांचन हा उत्कृष्ट फोटोग्राफर आहे. म्हणजे रत्नागिरीत जर मुंबईत गेला तर तुमचे जे भले भले फोटोग्राफर आहेत त्यांना तो फेस काढू शकतो, एवढा चांगला तो फोटोग्राफर आहे. त्याचा चिरंजीव पुढची पिढी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं फोटोग्राफीमध्ये काम करते. त्याच्यामुळे हा वारसा जपण्याचा तर प्रकार आहेच, परंतु आपली संस्कृती जपत जपत आपल्या नंतरची जी पिढी आहे तिला देखील आपल्या कोकणचा संस्कार कळला पाहिजे, रत्नागिरीचा संस्कार कळला पाहिजे, यासाठी सगळी मंडळी प्रामाणिकपणानं काम करते. आज तुमच्या रांगेमध्ये आमचे मुन्ना शेठ सुर्वे बसलेले आहेत. मुन्ना शेठचं एक वेगळं अस्तित्व आहे. मी तर तुला शिमग्याच्या निमित्तानं आमंत्रण देईन, जेव्हा पालखी बाहेर पडते श्री भैरी देवाची, जगातला असा शिमगा उत्सव कधी बघितला नसेल असा उत्सव त्या रत्नागिरीत तुला बघायला मिळेल आणि त्या उत्सवाचे प्रमुख म्हणून माननीय मुन्ना शेठ काम करतात. आणि म्हणून मी सांगण्याचं कारण काय, व्यासपीठावरची सगळी मंडळी जी आहे ती त्यांच्या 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 क्षेत्रामध्ये दिग्गज मंडळी आहे. त्यांना एकत्र करणं आणि ते पण कोकणात, माझ्या भावना पोचल्या असतील तुझ्यापर्यंत. ते किती कठीण काम आहे जे आम्हाला कधी जमलं नाही पुढाऱ्यांना, ते काम चांगल्या पद्धतीनं कांचन करतोय. पण याची देखील मला खात्री आहे की कांचन कुठेही नगरसेवक पदासाठी इच्छुक नाही, जिल्हा परिषदेसाठी इच्छुक नाही. कारण हल्ली निवडणूक आल्यानंतर असे कार्यक्रम जास्त होतात की मी किती जनतेपर्यंत पोहोचतोय, मी किती जनतेच्या उपयोगी पडतोय, मी किती जनतेला सन्मान देतोय, मान सन्मान देतोय. म्हणून मगाशी मी उल्लेख केला की त्यानं स्वतःच्या ताकदीवर ही स्पर्धा 6 वर्षापूर्वी सुरू केली. त्याच्यानंतर 2 नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तो काही कुठेही इच्छुक राहिला नाही आणि आता देखील माझ्याकडे तिकिटाकडे मागणी करणार नाही हे देखील मला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठचाही स्वार्थ डोळ्यासमोर न ठेवता ती स्पर्धा तो आयोजित करतो आणि त्याची भावना असते की मी त्याच्या स्पर्धेला यावं, आमच्या मोठ्या बंधूंनी त्याच्या स्पर्धेला यावं. आज त्याच्यामधला योगायोग आपण या स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला उपस्थित आहेत, हा एक विलक्षण योगायोग आहे. आणि म्हणून कांचनला तुमच्या सगळ्यांच्या देखत एवढाच शब्द देतो की ज्या ज्या वेळी एक मित्र म्हणून माझी त्याला गरज लागेल, ज्या ज्या वेळी तो मला हाक मारेल, त्या त्यावेळी 24 तास त्याच्यासाठी मी जरी रत्नागिरीमध्ये उपलब्ध नसलो तरी जगाच्या पाठीवर मी त्याच्यासोबत आहे, एवढाच शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. अतिशय नजर लागण्यासारखा कार्यक्रम कांचनने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल त्याचं मनापासून कौतुक करतो. आणि अशीच रत्नागिरीची संस्कृती अटकेपार नेण्यासाठी कांचननं विविध कार्यक्रम आयोजित करावे, त्याच्यामध्ये देखील आम्ही सहभागी असू, हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा खूप आभारी आहे. आज इकडे ज्या कार्यक्रमांच्या निमित्ताने आज आपण सगळे भेटलेलो आहोत, कांचनजींनी म्हणजे आता साहेबांकडनं ज्या काही गोष्टी कळल्या, तर खरं तर अशाच कार्यक्रम म्हणजे हे जर तुम्ही जर कार्यक्रम आता जर नाही घेतले तर ना पुढे घडणारी जी पिढी आहे ना, म्हणजे आम्ही ह्या अशाच कार्यक्रमातनं घडलेलो आहोत. असेच मुंबईतले जे तेव्हा जेव्हा 25 वर्षांपूर्वी 30 वर्षांपूर्वी कार्यक्रम व्हायचे तेव्हा असेच छोटे छोटे कार्यक्रम व्हायचे, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. त्या सांस्कृतिक कार्यक्रमातनं आम्ही वेगवेगळे आम्हाला तेव्हा जे काही येत होतं ते आम्ही सादर करत होतो, लोकांना आवडत होतं, मग ते आवडत गेलं, मग परत आम्हाला कार्यक्रम मिळत गेले आणि असेच हे आम्ही लहानाचे मोठे मोठे होत गेलो आणि मोठे झाल्याच्या नंतर सांभाळण्याचं काम आमच्या सावंत साहेबांनी केलेलं आहे. एक छोटासा किस्सा घेतो, फार वेळ घेत नाही, तुमची रजा घेतो. खरं तर गंमत म्हणूनच घ्या. आजचा हा जो कार्यक्रम आहे तो गणपतीच्या सजावटीची स्पर्धा आहे आणि त्याच्या बक्षीस समारंभ आहे. नॉर्मली गणपतीच्या आरत्या होतात तर आपल्याकडे बऱ्याच वेगवेगळी छोटी मुलं पण वेगवेगळ्या हिरिरीने अशा आरत्या करत असतात. काही मुलं स्पष्ट भाषेत बोलत असतात त्या आरत्या, काही मुलं तोत्री असतात, थोडीशी बोबडी असतात, पण त्यांच्या भावना फक्त लक्षात घ्या. त्या निमित्ताने ते माझ्यासमोर आमच्या शेजारच्या घरात तो मुलगा राहायचा, तेव्हा तो तोत्रा होता थोडासा. तर खालील लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिलं रूपा तुझे सगळ्या आरत्या झाल्या की हे आपले शेवटचे एक आपलं एक आरती म्हणतो आणि नंतर हरे राम हरे कृष्ण आपण जे आहे ते थोडा तोत्रा होता बिचारा, तर तो म्हणायला लागला, सगळ्या आरत्या झाल्या होत्या आणि तो म्हणायला लागला, आले लांब आले लांब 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 आले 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 कुठनं आले कुठनं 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 आले.
किस्से छोटे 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 होत असतात. आम्ही कलाकार मंडळी या सगळ्यांकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन वेगळा असतो. आम्ही नट म्हणून आम्हाला याच्यातनं काय शिकता येईल, आम्हाला वेगवेगळे कॅरेक्टर्स, वेगवेगळे काय म्हणतात आपण त्याला, माणसं, कलाकृती आम्हाला त्यातनं कशी शोधता येईल या गोष्टींचा विचार करत असतो. असेच कार्यक्रम कांचनजी घेत जा. यातनंच उद्याची साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे संस्कृती आपण जपणार आहोत आणि उद्याची पिढी जी आहे ती तयार होणार आहे. सगळी मंडळी माझ्या कामावर खरंच खूप प्रेम करता, असंच प्रेम करत राहा. आज जो काय अचानकपणे मला पण साहेबांसोबत या रंगमंचावर येण्याची संधी दिली त्याबद्दल खरंच खूप आभार. सगळेजण प्रेम करता, असंच प्रेम करा.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी स ग म प ग म प नि स रे स नि ध प म प ग म ग रे स रे नि रे स नि स रे स रे ग रे ग म ग म प ग म प नि. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती, एकदंत दयावंत चार भुजधारी. लेऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना.